या खेळाडूने टेनिस क्रिकेटमध्ये Glamour आणलंय, तर हा गॉड ऑफ टेनिस क्रिकेटचा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचं नाव आहे
टेनिस क्रिकेटचा ब्रँड, टेनिस क्रिकेटचा शहेनशाह, नाव Krushna Satpute.
जेव्हा कपिल देव यांनी भारतासाठी वर्ल्ड कप उचलला होता त्याच वर्षी म्हणजे एक मे एकोणीसशे त्र्याऐंशीला कृष्णा सातपुतेचा जन्म झाला. तो शाळेत कमी आणि मैदानात जास्त असायचा. तेव्हा कृष्णा त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबत खेळायचा आणि फक्त खेळायचा नाही हो, त्यांना लोळवायचा. टेनिस क्रिकेटमधील बाप टीम असं समजल्या जाणाऱ्या Pratik Eleven विरुद्ध तो खेळला आणि त्याच मॅचमध्ये त्याचं नशीब पालटलं. ज्यांना त्याने झोडलं त्याच Pratik इलेव्हनचा मालक कृष्णाला भेटायला आला आणि छोटा कृष्णा बाप टीम कडून खेळू लागला. पण ते म्हणतात ना की सगळं सुरळीत चालू असेल तर माणसाने सावध राहायला हवं. कृष्णा आनंदात खेळत होता, पण तेव्हाच त्याच्या वडिलांना कॅन्सरचं निदान झालं. जीवाचं रान करून कृष्णाने पैसे जमवले, पण वडिलांचं निधन झालं. नवऱ्याचा मृत्यू आई पचवू शकली नाही आणि तीही त्या धक्क्यात गेली. कृष्णा खचला होता. तेव्हा त्याची बायको प्रेग्नेंट होती. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण बायकोची डिलिव्हरी करण्यासाठी कृष्णाने भंगार चोरून पैसा उभा केला आणि बायकोची डिलिव्हरी केली. घर चालवण्यासाठी कृष्णा कंपनीमध्ये नोकरी करू लागला, पण क्रिकेट काही स्वस्त बसू देत नव्हतं. मग काय, कृष्णा Full-Time Cricket खेळू लागला. तो भारताकडून सुद्धा खेळलाय. भारताकडून खेळताना त्याने तेवीस शतकं ठोकले, तर देशात खेळताना पंचवीस शतकं त्याच्या नावावर आहेत. एका ओव्हरमध्ये सहा सिक्स मारण्याचा विक्रम त्याने तीन वेळा केलाय. आज कृष्णामुळे पूर्ण तरुणाई टेनिस क्रिकेटकडे वळले. टेनिस क्रिकेटमध्ये Glamour, पैसा आणि ओळख आहे, कारण कुणीतरी ते स्वप्न पाहिलं होतं आणि ते कृष्णाच्या रूपात जिवंत ठेवलं होतं. तुम्हीही टेनिस क्रिकेटचे फॅन असाल तर हा गॉड ऑफ टेनिस क्रिकेटचा व्हिडिओ नक्की शेअर करा. कृष्णा सातपुतेला मेन्शन करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.